साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट उलगडण्यासाठी सज्ज असलेल्या धर्मवीर टू या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. नुकतेच या चित्रपटाचे म्युझिक लाँच प्रसिद्ध ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांच्या हस्ते गडकरी रंगायतन, ठाणे येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाले. याप्रसंगी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, म्युझिक टीम आणि इतर मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित होती. या म्युझिक लाँच कार्यक्रमासोबतच दहावी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना 'आनंद माझा' या पुरस्काराने गौरवण्यात आले. धर्मवीर टू या चित्रपटाची निर्मिती साहील मोशन आर्ट्सचे मंगेश जीवन देसाई आणि झी स्टुडिओचे उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी प्रवीण तरडे यांनी निभावली असून कॅमेरामन म्हणून महेश लिमये यांनी काम पाहिलं आहे. काही दिवसांपूर्वीच लाँच करण्यात आलेल्या चित्रपटाच्या टीझरला प्रेक्षकांकडून तुफान प्रतिसाद मिळाला आहे. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाची गाणी अल्पावधीतच प्रचंड गाजली होती. त्यामुळे आता धर्मवीर टू चित्रपटातील गाणी पहिल्या त्यामुळे आता धर्मवीर टू चित्रपटातील गाणी पाहिल्यावरती चित्रपटाचं कथानक, कलाकार याविषयी लोकांना असलेली उत्सुकता खूपच वाढली आहे. मराठी सिनेमाच्या इतिहासात पहिल्यांदाच म्युझिक लाँच सोहळा शालेय मुलांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने तब्बल पंचेचाळीस बालकलाकारांनी पहिल्यांदाच धर्मवीर चित्रपटातील गुरुपौर्णिमा हे गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली.
नमस्कार. मंचावरील सर्व मान्यवर, मला खरंच भरून आलेलं आहे. आज पुन्हा एकदा आनंद दिघेंच्या आठवणींचं आठवणींनी मला खरोखरच आज भरून आलेलं आहे. आनंद दिघे म्हणजे ठाण्यातील एक वावटळी वादळी व्यक्तिमत्व, जे किंग मेकर होते. आजही ते नसले तरी त्यांचे शिष्य आज किंग मे किंग होऊन बसलेले आहेत, त्याचा मला खूप अभिमान आहे. या निमित्ताने या निमित्ताने मला एक नक्की सांगावंसं वाटतं की आनंद दिघे हे राजकारणीपेक्षा माझ्या मते ते समाजकारणी जास्त होते. त्यांना ते खूप मुलांच्या बाबतीत इमोशनल होते, सेन्सिटिव्ह होते. मला
ही हे जे सन्मानचिन्ह आहे ते फार महत्वाचं आणि खास आहे, कारण.
अरे आयुष्यातून वजा करून टाकू नकार घंटा.
आयुष्यातून वजा करून टाकू नकार घंटा.
प्रयत्नांची बेरीज करता मिटेल सारा तंटा. मागून भीती
सराव पुरता
मिळतो पायवंटा. गणिताच्या रे मानगुटीवर ऐटीत बसूया यंदा. चल करू तयारी, एक झाली.
या आव्हान सोबे चल रे मित्रा, चल करू तयारी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.